पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महायुतीच्या आमदारांची शाळा घेणार आहेत. नौदलाच्या आंग्रे सभागृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आमदारांची बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये पंतप्रधान त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. काय नेमक्या कानमंत्र आमदारांना दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान मोबाईल वापरायला या आमदारांना बंदी असणार आहे. त्यांना आपला मोबाईल हा विधान भवनामध्येच ठेवावा लागणार आहे आणि त्यामुळे आता या महायुतीच्या आमदारांच्या शाळेमध्ये नेमकं काय घडतं, मोदी गुरुजी त्यांना काय कानमंत्र देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, आज एकूणच महत्त्वाचा दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी Mumbai त येणार आहे. युद्ध नौका आणि त्याचबरोबर पाणबुडीचं लोकार्पण सुद्धा होणार आहे, तर दुसरीकडे महायुतीच्या आमदारांची शाळा सुद्धा होणार आहे.
काच श्वेता, निश्चितच महायुतीच्या maharashtraतल्या निवडणुकीतील विजयानंतर हा खरं तर पंतप्रधानांचा पहिलाच जाहीर कार्यक्रम आहे. शपथविधीनंतर ते पहिल्यांदा maharashtraमध्ये येत आहेत. भाजपकडनं या दौऱ्यासाठी, महायुतीकडनं या दौऱ्यासाठी आणि पंतप्रधानांच्या आमदारांसोबतच्या संवादासाठी तयारी करण्यात आलेली आहे. आपण विधान भवनाच्या प्रांगणात आहोत आणि इथूनच आमदार जे आहेत ते दहा बसेसच्या माध्यमातून, दहा बसेसमध्ये बसून विधान भवनातून जे नौसेनेचं, नौदलाचं जे ज्या ठिकाणी आज कार्यक्रम आहे, युद्धनौकांचं लोकार्पण आहे, त्या ठिकाणी जात आहेत. आणि तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की आता आमदार एक एक करून विधान भवनामध्ये यायला सुरुवात झाली. आमदार असतील, मंत्री असतील, अशोक उईके आता विधान भवनामध्ये दाखल झाले, त्यासोबतच प्रवीण दरेकर असतील किंवा अब्दुल सत्तार असतील, भाजपचे अनेक महत्त्वाचे आमदार असतील, मंत्री असतील, माधुरी मिसाळ आहेत, हे सगळेच मंडळी, त्यासोबत सुमित वानखेडे, हे सगळ्याच मंडळी आता एक एक करून विधान भवनात दाखल होत आहेत. सगळ्यांची भावना एकच आहे की पंतप्रधानांचा दौरा आहे, पंतप्रधान आमचे हेडमास्टर आहेत, त्यामुळे ते आमची काय क्लास घेणार आहेत, ते आमची काय शाळा घेणार आहेत, हे पाहणं आमच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. आम्ही आमच्या मतदारसंघातले मुद्दे पंतप्रधानांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करू, मात्र ते आम्हाला काय विचारतात याबद्दल आम्हाला मोठी उत्सुकता आहे. एकंदरच आमदारांच्या मनामध्ये धाकधूक आहे. जे नव्यानं निवडून आलेले आमदार आहेत त्यांच्या मनामध्ये एक कुठेतरी धाकधूक आहे की आता पंतप्रधानांशी नेमका काय संवाद होणार आहे. दुसरीकडे जर आपण राजकीय दृष्ट्या या दौऱ्याकडे पाहिलं तर पॉलिटिकली सुद्धा हा दौरा तितकाच महत्त्वाचा मानला जातोय. कारण परवा म्हणजे दोन दिवसांपूर्वी जेव्हा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा maharashtraमध्ये आले होते आणि त्यांनी जेव्हा शिर्डीमधून भाजपचा अधिवेशनातून एक एल्गार केला होता की पंचायत ते संसद भाजप हा जो त्यांचा नारा होता, त्या अनुषंगाने सुद्धा भाजप प्रणित महायुतीसाठी हा पंतप्रधानांचा दौरा निश्चितच महत्त्वाचा मानला जातोय. महायुतीतला महायुतीतल्या घटक पक्षांना विधानसभेमध्ये जो विजय मिळाला त्यानंतर आता महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करण्यासाठी पंतप्रधान काही संदेश देत आहेत का? कारण भाजप हा twenty four by seven election मोडमध्ये असणारा पक्ष असल्याचं कायम बोललं जातं. भाजपच्या आमदारांनी देखील तीच प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यामुळे पंतप्रधानांच्या दौऱ्यातून नेमकं काय बोललं जाते, काय सांगितलं जातंय, काय संदेश दिला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी हम्म
एक शेवटचा मुद्दा, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे हे कुठेतरी या सगळ्या प्रकरणापासून, या दौऱ्यापासून दूर राहतील असं प्रकारचं एक बोललं जातंय.
हम्म.
ते परळीमध्ये जाणार आहेत, परळीत त्यांचा दौरा असेल.
हम्म.
परळीमध्ये जी काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे, कराड समर्थकांनी ज्या काही गोष्टी कालपासून करायला सुरुवात केली त्या दृष्टीने त्यांना परळीमध्ये जाण्याच्या सूचना देण्यात आल्याचं देखील कळतंय.
अगदी
त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे या दौऱ्यापासून दूर राहतात का, पंतप्रधानांसोबत संवाद साधण्यापासून त्यांना दूर ठेवलं जातंय का, हा देखील एक प्रश्न आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला जातोय. श्वेता.
अगदी धन्यवाद ओम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.